Hingoli शहरातील रिसाला बाजार भागात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एका घरावर छापा टाकून सव्वा लाख रुपये किमतीचा 4 किलो जप्त केला आहे. मात्र पोलिसांची चाहूल लागताच आरोपी फरार झाला आहे. या प्रकरणी गुरुवारी दिनांक 23 रोजी पहाटे हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली शहरातील रसाला बाजार भागात एका घरामध्ये गांजा साठवणूक केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून पोलीस अधीक्षक जी श्रीधर अप्पर, पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसंभ घेवारे, जमादार पांडुरंग राठोड, नितीन गोरे, हरिभाऊ गुंजकर, किशोर सावंत, महादू शिंदे, आकाश टापरे, आजम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, प्रशांत वाघमारे यांच्या पथकानं बुधवार दिनांक 22 रात्री 12 वाजण्याच्या सुमारास एका घरावर छापा टाकला. यामध्ये घराच्या पोर्चमध्ये तपासणी केली असता एका ठिकाणी नायलॉनच्या पिशवीमध्ये गांजाचा पाला पोचाळा आढळून आला. त्यामध्ये गांजाचे वजन 4 किलो 74 ग्रॅम भरले आहे. त्याची किंमत 1,15,000 रुपये आहे. मात्र घरी पोलीस आल्याचे लक्षात येताच फरार झाला. पोलिसांनी गांजा जप्त करून हिंगोली शहर पोलीस ठाण्यात आणला आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे याच्या तक्रारीवरून गुरुवारी दिनांक 23 रोजी पहाटे हिंगोली शहर पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. उपनिरीक्षक सतीश ठेंगे पुढील तपास करत आहेत.